भाग्य, यश व लाभाचा महिना मोठ्या प्रगतीचा. मैंने खुद को क्या जीता, पूरी दुनिया मेरी हो गई. मेष राशीचे जातक अत्यंत यशस्वी कालखंडातून प्रवास करीत आहेत. आयुष्यात संघर्ष हा अपरिहार्य भाग असतो. मात्र संघर्षानंतर जेव्हा आपल्याला यश प्राप्त होतं तेव्हा त्यातून मिळणारं समाधान मोठं असतं, ज्यामुळे आयुष्य सुखद आणि सुखकर होतं. मेष जातक अत्यंत आनंदाने संघर्ष करीत प्रवास करीत आहेत. या महिन्यात देखील तुमच्या यशाची वाटचाल तशीच सुरू राहणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत हे तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीमध्ये भाग्येश गुरुदेव स्वतः विराजमान आहेत. विशेष बाब म्हणजे राशी स्वामी मंगळदेवांसोबत त्यांचा नवपंचम योग आहे. त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी सुखद आणि सुखकर आहे असं आपण म्हणू शकतो. व्यक्तिमत्वात सखोलता येणं, नवनवीन विषयांचा अभ्यास करणं, त्यासाठी परिश्रम करणं, त्यात यशस्वी देखील होणं असे सर्व शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्याच दृष्टीने तुमचं व्यक्तिमत्व देखील विकसित होणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. या काळात त्यांचा प्रवास तुमच्या भाग्यस्थानातून सुरू आहे. बारा तारखेला ते तुमच्या कर्मस्थानात प्रवेश करतील. अर्थात उत्तम धन प्राप्त करणं, केलेल्या कामाचं चीज होणं, परिश्रमाचं योग्य फळ मिळणं आणि धनप्राप्ती घडणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. कुटुंबात देखील सकारात्मक वातावरण राहील. तुमच्या कष्टाला महत्त्व दिले जाईल, त्यामुळे तुम्ही आनंदित राहाल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल, म्हणून त्याचा पूर्ण लाभ घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. या काळात त्यांचाही प्रवास तुमच्या भाग्यस्थानातून सुरू आहे. मात्र एक फेब्रुवारी रोजी ते राशी परिवर्तन करून तुमच्या कर्मस्थानात म्हणजे मकर राशीत प्रवेश करतील आणि वीस फेब्रुवारी रोजी ते पुन्हा राशी परिवर्तन करून तुमच्या लाभस्थानात जातील. एकंदरीत या महिन्यातील त्यांच्या प्रवासाचा विचार केला असता आधी भाग्य, त्यानंतर कर्म आणि शेवटी ते तुमच्या लाभस्थानात प्रवेश करणार आहे. अर्थात परिश्रमाने भाग्य समृद्ध होऊन कर्माने लाभ प्राप्त होणं अशी ही एक अत्यंत सुंदर वाटचाल असेल. त्यातही पाच ते तेरा फेब्रुवारी हे दिवस तुमच्यासाठी परिश्रमाच्या दृष्टीने अत्यंत वेगळे व शुभ राहतील. म्हणजे या दिवसांमध्ये तुम्ही खूप उत्तम कार्य करणार आहात ही बाब आधीच लक्षात घेऊन तुम्ही या काळातील कामांचं योग्य पद्धतीने नियोजन करावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना शुभ म्हणता येणार नाही, कारण या काळात तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे शुभयोग नाहीत. मात्र असलेल्या वास्तूमध्ये सौख्याने शांततेने राहण्याचे, कर्तृत्व गाजवण्याचे, यश प्राप्त करण्याचे सुख तुम्हाला या महिन्यात उत्तमरित्या प्राप्त होणार आहे, जे जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करायला हवा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मेष जातक शिक्षणात यश मिळवण्यासाठी प्रचंड परिश्रम घेत आहेत. ती दिशा पुढे सुरू राहील आणि त्याचा दीर्घकालीन लाभ देखील होईल. तुमची संतती कर्तृत्व गाजवीत आहे, विविध स्पर्धांमध्ये ते यश मिळवित आहे, शिक्षणामध्ये यश मिळवत आहे. ही बाब तुमच्यासाठी निश्चितच सुखदायक म्हणता येईल. इष्टदेव तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत आहेत. याशिवाय विवाह ठरवण्याचे योग देखील या महिन्यात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, त्याचा सदुपयोग करायला हवा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात मेष जातकांचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम म्हणता येईल. मेष जातकांचं एक वैशिष्ट्य असतं किंवा जेव्हा त्यांचं एखादं कार्य सुरू असेल तेव्हा ते अत्यंत आनंदात व उत्साहात असतात आणि तेव्हा त्यांचं आरोग्य देखील उत्तम असतं. परंतु कामात अडथळे आले की त्यांना अनारोग्याचा सामना करावा लागतो. मात्र या काळात सर्वसामान्यपणे तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे, कारण तुम्ही अत्यंत उत्साहाने, ऊर्जेने कार्य करणार आहात आणि यशस्वी देखील होणार आहात. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल, त्याचा तुम्ही पूर्ण लाभ घ्या.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी या दोन्ही आघाड्यांवर हा काळ यशाचा, भाग्याचा म्हणता येईल. यश मिळत असताना लाभ देखील मिळणार आहे. अनेक वेळा असं घडतं की वरिष्ठ तुमच्या कामाची वाखाणणी करतात, सोबत काम करणारे सहकारी देखील करतात, मात्र यश मिळणं किंवा प्रमोशनच्या संधी निर्माण होणं असं घडतंच असं नाही. मात्र या महिन्यात त्या दृष्टीने देखील तुम्हाला सकारात्मक परिणाम प्राप्त होणार आहेत. व्यवसायात देखील तुम्हाला यश, पैसा, समाधान असं सर्व काही प्राप्त होणार आहे. थोडक्यात या दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी यशाचा राहील, म्हणून त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश गुरुदेव हे तुमच्या राशीत विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांची दृष्टी पंचम, सप्तम आणि भाग्यस्थानावर पडत आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय दुसरा मोठा शुभसंकेत म्हणजे तुमचे राशीस्वामी मंगळदेव या काळात भाग्यस्थानात विराजमान आहेत. त्यानंतर पाच ते तेरा फेब्रुवारी हे दिवस तुमच्यासाठी विशेष भाग्यवर्धक राहतील. अजून एक मोठा शुभसंकेत म्हणजे लाभेश शनिदेव लाभस्थानात विराजमान आहे. थोडक्यात अशा अनेक शुभसंकेतांनी हा महिना तुमच्यासाठी परिपूर्ण भरलेला आहे, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीच्या कर्मस्थानात या महिन्यामध्ये अनेक ग्रह गोचर करणार आहेत. पहिल्या पंधरवाड्यात रविदेवांचं गोचर तिथे सुरू राहील. पाच फेब्रुवारी रोजी तुमचे राशीस्वामी कर्मस्थानात येऊन उच्चीचे होतील, अर्थात तेव्हा तुम्ही उच्च कोटीचे कर्म कराल, सकारात्मक पद्धतीने आपलं काम कराल, त्यातून यश आणि लाभ देखील प्राप्त कराल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल. तुमचं पंचमेश या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात लाभस्थानात प्रवेश करणार आहेत. त्याशिवाय लाभेश शनिदेव स्वतः लाभस्थानात विराजमान आहे. एकंदरीत लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. घेतलेल्या शिक्षणातून लाभ, तुम्ही केलेल्या कार्यातून लाभ, जुन्या वस्तूमधून किंवा एखाद्या प्लॉटमधून लाभ, अशा विविध मार्गांनी तुम्हाला लाभ प्राप्त होणार आहे. थोडक्यात हा काळ तुमच्यासाठी मोठा लाभदायक राहील, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल.
व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी या महिन्यात खर्चाचे बऱ्यापैकी चांगले योग निर्माण होत आहेत. परदेशात जाऊन प्रगती करण्याची इच्छा तुमच्या मनात निर्माण होईल. मात्र इथे एक अंतर्गत विरोध दिसतोय, म्हणजे एरवी मेष जातक हे पटकन निर्णय घेण्यात आघाडीवर असतात. मात्र हा विषय जर तुमच्यासमोर मांडण्यात आला की तुम्हाला परदेशात जाण्याची संधी आहे, त्यानुसार परदेशात जावं की देशातच राहावं हा निर्णय तुम्ही पटकन घेऊ शकणार नाहीत. तुम्हाला निर्णय घ्यायला वेळ लागेल. ही बाब तुम्ही आधीच लक्षात घेऊन वेळीच योग्य निर्णय घ्यावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. यासोबत काही अनपेक्षित खर्च देखील तुम्हाला या महिन्यात करावे लागणार आहेत. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मेष जातकांसाठी सहा, पंधरा आणि तेवीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये तुम्ही पूर्ण करा. तर तीन, तेरा आणि एकवीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता मेष जातकांसाठी उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही प्रत्येक मंगळवारी माकडांना चणे, केळी खाऊ घालावी. माकडांना हनुमानांची सेना असं म्हटलं जातं. याशिवाय गोमातेची सेवा केल्याने देखील पत्रिकेतील मंगळ मजबूत होत असतो, म्हणून हा उपाय तुम्ही अवश्य करायला हवा, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा महिना कसा राहील हे सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्ही लाईक करणार आहात, सोबत शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.